आज आपण बेसनचा प्रोटीनयुक्त dosa बनवतो आहे. हा क्रिस्पीही बनतो, कुरकुरीतही बनतो आणि पेपर सारखा पातळसुद्धा बनवून तयार होतो. याआधी तुम्ही dosa बॅटरपासून dosa बनवतच आले असाल, पण जसं dosa बॅटर बनवण्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालावे लागतात, बॅटर तयार करावं लागतं, ती कटकट इथे अजिबात नाही. वेळेवर बेसन भिजवून हा dosa तुम्ही तयार करू शकता आणि चवीला म्हणाल तर साऊथ इंडियन डोशापेक्षा कितीतरी पटीने चविष्टही लागतो, प्रोटीनयुक्त आहे आणि तुम्ही एकदा बनवाल ना तर तुम्ही dosa बॅटरपासून कधीच dosa बनवाल नाही, याच पद्धतीने dosa बनवाल, नक्की करून बघा. तर यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. मी इथे अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आंबूसपणा देण्यासाठी वन फोर टीस्पून निंबू सत्व घातलेलं आहे. तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि चिमूटभर हळद घालायची आहे. आता पाणी घालून याचं पातळ बॅटर तयार करायचं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे, एका वेळी भरपूर घालायचं नाही. तर जशी रनी कन्सिस्टन्सी असते तशी आपल्याला बनवायची आहे, खूप पातळ किंवा घट्ट बनवायची नाही आहे. तर इथे मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवणारच आहे, तेवढंच पातळ तुम्हाला बनवायचं आहे. तर यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलेलं होतं. आपण बॅटर जेव्हा बाजूला ठेवू तेव्हा थोड्या वेळाने हे परत दाटसर होणार आहे, कारण तांदळाचं पीठ पाणी शोषून घेतं. आपण हे बॅटर बाजूला ठेवूया, जेव्हा बनवू तेव्हा यामध्ये परत पाणी घालणार आहोत. आता इथे मी पाच ते सात लसण पाकळ्या, एक चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला ठेचून घ्यायचं आहे. तर इथे ठेचा तयार झालेला आहे. या चटणीमुळे हा dosa खूप चविष्ट लागतो. तर ही चटणी तुम्ही बनवून सुद्धा ठेवू शकता. तर चटणी तयार झालेली आहे. आता बाकी तयारी करायची आहे. तर इथे आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे, टमाटर चिरून घ्यायचे आहे. तर कांदा टमाटर आपण आतमध्ये फिलिंग भरण्यासाठी करणार आहोत. तुम्ही इथे बटाट्याची चटणीसुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल. जसं आपण रेग्युलर डोशामध्ये बटाट्याची चटणी घालतो त्या पद्धतीने जर तुम्हाला आवडत असेल तर बटाट्याची चटणीसुद्धा बनवून तुम्ही घालू शकता. पण इथे मी कांदा आणि टमाटरचं सारण आतमध्ये भरणार आहे, म्हणजे टॉपिंग करणार आहे, सारण नाही बनवणार आहोत आपण, टॉपिंग करणार आहोत. तर यासाठी मी टमाटरच्या बिया आणि रस काढून घेतलेला होता आणि सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्यासुद्धा चिरून घेतलेला आहे, कांदाही बारीक चिरून घेतला. आपल्याला इथे पनीर लागणार आहे. आपण हा dosa प्रोटीनयुक्त बनवतो आहे, तर प्रोटीन यामध्ये वाढावं आणि याला चवही छान येतं पनीर घातल्यामुळे. तर पनीर मी घरीच बनवलेलं होतं. तर हे पनीर घेतलेलं आहे, यामध्ये कांदा, टमाटर आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तुम्हाला जर यामध्ये ऑर्गॅनो घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा पिझ्झा मसाला घालता येईल किंवा मॅगी मसाला जर आवडत असेल तर तोही घालता येईल. तर इथे मी कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, जेणेकरून हा dosa तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा बनवू शकता. आता बॅटर तुम्ही बघू शकता दाटसर झालेला आहे. तांदळाच्या पिठाने थोडं पाणी ॲब्झॉर्ब केलेलं होतं, तेवढंच पाणी आपल्याला बॅटरमध्ये घालून परत एकदा फेटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे.
बॅटर इथे तयार झालेला आहे. आता एक नॉनस्टिक तवा आपल्याला घ्यायचा आहे. यावर एक चमचा तेल घालायचं. सर्व बाजूने तेल नीट पसरवून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या सहाय्याने मी तेल सर्व बाजूने पसरवून घेतलेलं आहे. आता तवा आपल्याला धूर येईपर्यंत गरम करायचा आहे. हाय फ्लेमवर गरम करायचा. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करून द्यायची आहे आणि पाणी शिंपडवून सर्व पाणी आणि तेल पुसून घ्यायचं आहे. आता लगेच यावर बॅटर घालायचं आहे. तर यावेळी तव्याचं जे टेम्परेचर असतं ते एकदम परफेक्ट असतं. याचवेळी आपल्याला dosa बॅटर पसरवायचं असतं. जर तुम्ही तवा खूप गार होऊ दिला किंवा खूप कडकडीत गरम असेल तर चमचाला उसळून सर्व बॅटर वर येईल किंवा खूप गार असेल तर dosa कुरकुरीत होणार नाही, क्रिस्पी होणार नाही. म्हणून आपल्याला तव्याचं टेम्परेचर मेंटेन करणं खूप आवश्यक असतं. तर सर्व बॅटर मी या पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. वरून एक चमचा तेल घालायचं. तुम्ही तूप, बटर किंवा लोणी काहीही घालू शकता. सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आहे. यामुळे dosa छान कुरकुरीत होतो. आणि जी चटणी आपण तयार केलेली होती ती चटणी यावर पसरवून घ्यायची आहे. तर ही चटणी तुम्ही तेल घालून पातळही करून घेऊ शकता, पण मी इथे तेलाचा कमीत कमी वापर करते आहे म्हणून मी यामध्ये तेल घातलेलं नाही आहे. आता जी टॉपिंग आपण तयार केलेली होती पनीर, कांदा आणि टमाटर घालून ती टॉपिंग यावर घालायची आहे. यासोबतच चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि जर तुम्ही हा dosa लहान मुलांसाठी बनवत असाल तर यावर चीजसुद्धा नक्की घाला आणि तेलाचा वापर न करता जर तुम्ही बटरचा वापर केला तर याची चव पिझ्झापेक्षाही जास्त भन्नाट लागते. तुम्ही एकदा मुलांसाठी बनवून बघा, खरंच मुलांना खूप आवडेल. आता आपण हा जो dosa आहे गॅसवर बनवलेला आहे आणि गॅसवर मध्यभागी जास्त जाळ लागतो, त्यामुळे तवा आपल्याला सर्व बाजूने फिरवून कडेने सुद्धा हा dosa शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता dosa तयार झालेला आहे, क्रिस्पी दिसतो आहे आणि पेपर सारखा पातळही झालेला आहे आणि चवीला तर एवढा भन्नाट लागतो. एकदा जर तुम्ही मुलांना खायला द्याल तर पिझ्झाची चवसुद्धा मुले विसरून जाईल, एवढी भन्नाट लागते या डोस्याची चव. एवढंच नाही, जर आपण इडली बॅटर किंवा dosa बॅटरपासून dosa बनवतो त्यापेक्षाही हा चविष्ट बनतो. तर साऊथ इंडियन डोस्यापेक्षाही चविष्ट लागणारा हा dosa तुम्ही एकदा नक्की करून बघा. विशेष म्हणजे त्या डोस्यापेक्षाही जास्त हेल्दी आहे, प्रोटीनयुक्त आहे आणि लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. मी इथे काही ठराविकच भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या किंवा मुलांना ज्या आवडत असेल त्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे वापरू शकता, ज्यामुळे या डोशामध्ये फायबरचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता. प्रोटीनसाठी चीज आणि पनीरचा वापर इथे केलेला आहे आणि गुड फॅट्स जे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतं त्यासाठी तुम्ही तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता. यामुळे पौष्टिकतासुद्धा वाढेल आणि त्यामुळे या डोशाला चवही खूप छान येते. मी असं म्हणेल की यासारखा पौष्टिक नाश्ता लहान मुलांसाठी कुठलाच असू शकत नाही. आणि चवीला म्हणाल तर मुलांना जर तुम्ही एकदा खायला घालाल ना तर मुले पिझ्झा बर्गरची चवसुद्धा विसरून जाईल, एवढा भन्नाट लागतो हा चवीला. नक्की करून बघा. तुम्हाला ही हेल्दी dosa recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन चविष्ट रेसिपी पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या चॅनलला यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. फेसबुकवर जर video बघत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा video बघण्यासाठी धन्यवाद.